आत्ताच्या या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. आपल्याला चित्रामध्ये दिसत असलेले जे धरण आहे ते पिंपळगावखंड धरण असून कोल्हापूर येथील 3 ट्रेकर्स कळसुबाई शिखराकडे 4 चाकी गाडीने रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास जात असताना अकोले कोतुळ रस्त्यावरील पिंपळगावखंड धरणाच्या जलाशयावरील पुलावर पाणी आहे हे माहीत नसल्याने थेट गाडी पाण्यात गेल्याने या तिघांनाही जलसमाधी मिळाली. परंतु यातील दोघे जणांना पोहता येत असल्याने यातील दोघे जण बाहेर पडले, परंतु त्यातील एक जण हा गाडीसह पाण्यात बुडाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती अकोले पोलीस ठाण्याला मिळताच अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभय परमार व त्यांच्या सहकारी यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पाण्यात बुडालेल्या त्या मृत इसमास वर काढण्यात त्यांना यश आले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास. या घटनेसंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभय परमार आहेत. तर बोलूया त्यांच्याशी या संदर्भात, या घटनेसंदर्भात. आता त्यांच्याशी आत्ताच दूरध्वनीवरून संपर्क झाला आहे, तर काय म्हणाले ते बघूया. हा सर, पत्रकार रेणुकदास बोलतोय.
हा.
परमार साहेब बोलताय ना?
हा, बोलतोय.
सर, म्हटलं ते कोतुळची काय घटना घडली आहे?
काय ट्रेकर्स होते, कळसुबाईला चालले होते पुण्यावरून.
पुण्याहून, बर. हा.
हा, मी कळसुबाईला जाताना त्या तो पिंपळगाव खांड तो आहे ना तो आपला तो कोतुळचा पूल आहे.
हा हा
तर त्या रस्ता बंद असतो.
हा, रस्ता बरोबर आहे. हा.
महिन्यात, हा, त्या पुलावर पाणी असतं. तर रात्री त्यांना काय, त्यांना रस्ता चुकलाय वाटतं ते.
बर.
चुकले त्या ह्याच्यामध्ये ना ड्रायव्हर लक्षात आलं नाही, ते गाडी गेली पुढं.
बर, हा.
वाहून गेले.
बर.
त्या बुडलं, तिघ जण होते, दोघ जण बाहेर आले, एक जण बुडाला.
एक जण बुडाला का? माझा ते बुडालेलं जो त्याला काय काढलंय का?
काढला, काढला, काढला.
काढलं का?
आताच काढ, हो, आताच काढला.
बरं बरं. आणि किती वाजण्याची घटना आहे अंदाजे?
ते रात्री 2:30 सुमारास.
2:30च्या सुमारास आहे का? ठीक आहे, ठीक आहे. Okay okay, thank you sir.